नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज आपण आहोत विरारमध्ये आणि विरार RTOच्या इकडे आपण गेलेलो होतो, परंतु इथले भ्रष्ट अधिकारी आहेत, लाचखोर अधिकारी आहेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी दररोजचे 70,000 रुपये घेऊन जातो आणि प्रत्येक डेस्कला 20 ते 25 हजार जमावतात. आणि ई पासिंग आता चालू झालेलं आहे. ई पासिंगसाठी 48 तासाच्या आत RTO अधिकाऱ्यानं फिटनेस ऑनलाईनला जोडलंच पाहिजे, नाहीतर तो शिक्षेस पात्र आहे, म्हणजे त्याची नोकरीसुद्धा जाऊ शकते. पण इथं सगळे गुरु, RTO गुरु हे सगळी दोस्ती चाललेली असते, झोलमझोल चाललेला असतो. तर महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी आपलं वाहन पासिंग केल्यानंतर 48 तासात जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला जुडलं नाही तर तुम्ही मुख्यमंत्री कार्यालयाला मेल करा, मुख्य सचिवांना मेल करा, परिवहन सचिवांना मेल करा, आयुक्तांना मेल करा. 48 घंटात जर तुमचं फिटनेस जोडलं नाही तर, कारण इथं सगळं सरकारच बेकायदेशीर काम करत असताना गोर गरिबांनाच लुटलं जातं, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि ज्यांचे ज्यांचे मोबाईल नंबर अपडेट नसतील त्यांनी अपडेट करून घ्या. तुम्हाला ते 77% जर तुमचे पत्ते जुळले तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा काम करू शकता. आणि आता आधार OTP व्हेरिफिकेशनद्वारे हे काम करायचं आहे आणि फिटनेससुद्धा RTOला मस्का मारायचा नाही, ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे. QR कोडवालं फिटनेस आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. वाहन मालकांनी जागृत झालं पाहिजे की ऑनलाईन काम करायला लागलं पाहिजे, तरच तुमचं हे काम होईल. येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील RTO अधिकारी 2 BHKमध्ये बसतील आणि संगणकावरतीच काम चालणार आहे. त्याच्यामुळं आता कुणीही वाहन मालकांनी घाबरायचं नाही. ऑनलाईनला जवळजवळ पेपरलेस सेवेला, फेसलेस सेवेला 31 सेवा ह्या चालू झालेल्या आहेत आणि RTOवाले पैसे खाण्यासाठी म्हणतात आणा कागद, आणा कागद, आणा कागद, या उद्या हे धंदे चाललेले असतात. प्रत्येकानं पेपरलेसनं काम करा, मोबाईलद्वारे काम करा, संगणकाच्याद्वारे काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.